तुम्ही म्हणाल तेल नाही टाकलं, काही नाही टाकलं, डायरेक्ट लसूण का? तर ह्याचं कारण मी पुढे जाऊन सांगते तुम्हाला. जुनं अद्रक आपण चांगलं बनलेलं अद्रक आणल्यावर कसं वरचं त्याचं टरफल होतं, तसंच त्याचं आंब्या हळदीचं पण होतं. किशूला जायला लावणार आहे, किशूला मांजर लागतात ना, मग तुला नुसतं घ्यायचंच कळतं, मांजर ती घाण केलेली कोणी काढायची? पोटाला काय ट्युशन मध्येच कळलं काय मम्मी पराठे बनवायला लागली म्हणून. मस्त असं आज मेथी पराठ्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर खूप वेळ नको जायला म्हणून साहित्य अशा पद्धतीने सगळं ताटात मस्त असं काढून घेतले. तर दाखवायला सुरुवात करते. तर इथं मी घेतले एक वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि हे एकदम पौष्टिक पराठे आहेत. आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही असं एकाच पिठाचे पराठे बनवता का मिक्स एक दोन प्रकारचे पिठं घेऊन बनवता, हे मला कमेंट करून सांगा. किंवा मी ह्याच्यात आणखीन काय ॲड करू शकते हे सुद्धा तुम्ही मला सांगितलं तरी चालेल. तर असो, इथं एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतले आणि त्याच्यामध्ये इथं अर्धा चमचा ओवा जो असतो तो ओवा हातावरती चांगला चोळून टाकलाय. इथं आहे काल परवाच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली जिरेपूड जी घरीच बनवली आहे. चांगली दोन मूठ कोथिंबीर आहे ती इथं बारीक चिरून घेतली आहे. आणि इथं अर्धी वाटी हे ज्वारीचं पीठ आहे आणि त्याच्यावरती चांगली मोठी एक मूठ हे तीळ आहेत कच्चे, भाजलेले नाही आहेत. सगळ्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट ते म्हणजे अशी मेथी बारीक चिरून स्वच्छ धुवून इथं ठेवली आहे. आणि इकडं जे घेतलं आहे ते दोन वाटी मी डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घेतले. तिथं टाकली आहे एक मसाल्याच्या डब्यातला एक चमचा धनेपूड, मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा हळद आणि मीडियम साईजचे म्हणजे पोहे खाण्याचा एक चमचा मीठ. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि इथं मसाल्याच्या डब्यातला एक चमचा चटणी पावडर टाकली आहे. तुम्ही हवं तर हिरवी मिरचीसुद्धा बारीक करून याच्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर बघा आपल्याला ॲड करायचं आहे छान असा हा ठेचलेला छोट्या उकळीत मी ठेचून घेतला आहे. तर हा दहा ते बारा लसणाच्या पाकळ्यात आणि थोडं थोडं पाणी घालून मस्त असं आपल्याला हे पीठ आता मळून घ्यायचं आहे.
सुरुवातीला हे सगळं जे साहित्य मी तुम्हाला दाखवलं ते पिठात कोरडंच व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते छानरित्या मिक्स होतं. आणि थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा मळायचा आणि दोन तीन वेळा आपटून घ्यायचा, म्हणजे छान मऊसूत पराठे होतात.
कसलं मस्त दिसतंय ना आपलं पराठ्यांचं, म्हणजे मेथी पराठ्यांचं हे मळलेलं पीठ. आणि मस्त असं आता ह्याला एक तासभर भिजवून घेते. मेथी पराठ्यांचं पीठ भिजतंय तोपर्यंत बघा आत्ता बरोबर साडेनऊ वाजलेत आणि आज त्यांना शाळेला सुट्टी आहे दोघींना. शाळा असलेली बरं असतं, आपल्या नियोजनाप्रमाणे ठरलेल्या वेळेत काम होतं. ह्या टायमिंगला रोज माझा त्यांचा टिफिनचा म्हणजे आमचा सगळा स्वयंपाक झालेला असतो, दोन भाज्या वगैरे, आणि या टायमिंगला माझा सगळा किचन ओटा आवरायचं चालू असतं. तर आज तसं काही नाही झालेलं. तर म्हणून म्हटलं आता हे पीठ जोपर्यंत भिजतंय तोपर्यंत देवपूजा मला करून घ्यायची, तर देवपूजा करून घेते आणि नंतर भेटते तुम्हाला. ती देवपूजा करून झाली आणि तुम्हाला दाखवणार नाही असं होणारच नाही, कारण देवपूजा बघा मला ना सगळी कामं घरातली कितीही सगळी कामं पूर्ण झाली ना तरी मानसिक समाधान वाटत नाही. पण जेव्हा माझी देवपूजा पूर्ण होते ना करून, मग ती सकाळच्या कुठल्या पण वेळात होत्या, तेव्हा एक वेगळंच मानसिक समाधान मला वाटत असतं. आणि दाखवण्याचं कारण म्हणजे आज आपल्या पांढऱ्या शेवंतीला पण बघा किती सुंदर सुंदर फुलं आलेत, इतकी भारी दिसतात ती सुंदर पांढरी फुलं. आणि इकडं बघा ही गुलाबी पण आपल्याकडं शेवंती आहे आणि ही पांढरी पण शेवंती आहे. अजून एक आहे चॉकलेटी, पण अजून ह्या वर्षी त्याला फुलंच आली नाही. तर अशी बघा फुलं ठेवलं ना की एक वेगळंच वाटतं मंदिरात. आणि इकडं मस्त धूप चालू आहे आणि छान अशी देवपूजा करून झाली. देवपूजा करून झाली, म्हटलं तुम्हाला दाखवावी. तोपर्यंत माझं अर्ध्या तासात छान असं हे पीठ पण मुरले आणि आत्ता टायमिंग झालाय दहा वाजून पाच मिनटं. आता त्या दोघींना मला ट्युशनवरून घेऊन यायचंय आणि नंतर पराठे करणार आहे. पराठे शक्यतो गरम गरम खाण्यासाठीच छान लागते. आणि वातावरण मात्र कालच्यापासून असं आहे की ऊन हा प्रकार बघायलाच राहिलेला नाही. तर तुमच्या इकडं कसं आहे वातावरण ते मला कमेंट करून नक्की सांगा. पावसाळा आहे, थंडी आहे, उन्हाळा आहे, काही कळायला मार्गच नाही असं वातावरण झालं. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला म्हणजे लक्षात येईल. बिलकुल तुम्हाला उजेड वाटणार नाही बघा, सगळं असं आभाळ आभाळ आले आणि पूर्ण असं काळपट वातावरण आहे, बिलकुल फ्रेश वाटत नाही आहे. हे बघा कसं झालंय हे वातावरण, ऊन हा प्रकारच नाही कुठं. तर सकाळचे दहा वाजलेत ती तर दाखवलं मी तुम्हाला, पण म्हणलं आता बाहेर आलेच आहे तर तुम्हाला एक गोष्ट दाखवते, ती म्हणजे आपली आंबे हळद इतकी भारी आली आहे, इतकी भारी आली आहे आणि वरती दिसायला लागली ती. पण अजून काढायचे दिवस बहुतेक त्याचे आलेले नाही आहेत, कारण पूर्ण त्याची पानं आहेत ना सुकल्याशिवाय काढता येत नाही. पूर्ण अद्रक कसं असतं म्हणजे आपलं जुनं अद्रक आपण चांगलं बनलेलं अद्रक आणल्यावर कसं वरचं त्याचं टरफल होतं, तसंच त्याचं आंबे हळदीचं पण होतं. पण अजून मला इथं जे दिसतंय ना ते कवळं कवळं आहे, त्यामुळे आता तुम्हाला इथं ही आंबे हळद आहे आपली, इथं एक आहे आणि तिथं एक आहे. तर ही दोन्हीची पण हळद आहे ना वरती दिसायला लागली. तर दाखवते तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने, म्हणजे म्हणजे काढायला आली नाही अजून, पण इतकी भारी लागती ना आंबे हळद. आंब्याचा सुद्धा इतका स्ट्रॉंग फ्लेवर किंवा वास येत नाही ना तेवढा भारी येतो. आणि भाजीत जर तुम्ही फोडणीत कच्ची खिसून घातली किंवा लोणचं बनवलं ना, अप्रतिम लोणचं लागतं. तर मला वाटतं की मला ह्यावेळेस भरपूर अशी आंबे हळद भेटणार आहे. तर जास्त तुमचा वेळ न घेता दाखवते अगोदर. हे बघा वरूनच दिसायला लागली आहे तिथं पाणी मारल्यानंतर. ही जी दिसतीये ना ती आंबे हळद आहे बघा, बाहेर आली आहे. कसली भारी दिसतीये मला सांगा तुम्ही. आणि भरपूर मला वाटतं की मला ह्यावेळेस भरपूर मिळेल, कारण इकडं पण आहे बघा आंबे हळदच आहे ही.
झाकून टाकते, उगीच उघडाय नको, कारण हे वरचं जे त्याचं स्किन आहे ना अजून पाहिजे तसं म्हणजे आल्याचं कसं होतं ब्राऊन ब्राऊन तसं झालेलं नाही. तर हे असं आहे. आणि ही वरची पानं आहेत ना हळदीची, अशी सगळी सुकावी लागतात माझ्या मते, आणि मगच ही हळद काढायची. आणि इकडली पण आंबे हळद आहे ना आपली, बघा वरती दिसायला लागली, हे बघा इथं दिसती का हे मध्यभागी, तर अशी वरती दिसायला लागली हळद. आणि बघितल्यावर मला बघितल्यापासून खूप भारी वाटतंय, म्हणजे कारण हळद प्युअर अशी खायला मिळणं म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे शरीरासाठी. तर आत्ता बघा थंडीचे दिवस आहेत की नाही, तर बाजारात हळद विकायला येते. तुम्ही मंडईत जाऊन जर चौकशी केली ना तर साधी हळद असती ना ह्याच्यापेक्षा तर मी म्हणेन ती हळद चांगली, कारण त्याच्यामध्ये म्हणजे प्युअर असं आपण कच्च्या हळदीचं लोणचं वगैरे खाल्लं ना तर त्याच्यामध्ये कर्क्युमिन हा घटक असतो. आणि बऱ्याच वेळेस आपण जी विकतची हळद आणतो तर त्याच्यातला तो माझ्या मते घटक काढून घेतलेला असतो आणि तो शरीरासाठी आपल्या सगळ्या म्हणजे गोष्टींसाठी भरपूर बेनिफिट देणारा, प्रतिकारशक्ती वाढवणारा आणि असा आहे. तर कर्क्युमिन हा घटक आहे ना हळदीतला, तर त्याच्यामुळं ना कॅन्सरसाठी औषध बनवलं जसं जातं असं मी ऐकलंय बरं का, आणि बहुतेक ते खरंच आहे. तर तो घटक काढला जातो म्हणून ज्या ज्या वेळेस अशी थंडीत मार्केटमध्ये म्हणजे मंडईमध्ये वगैरे हळद येते ना विकायला कच्ची, त्यावेळेस लोणचं वगैरे त्याचं आणून करून ठेवायचं. म्हणजे आपल्याला एक चार महिने जरी आपण वर्षातून अशी ओरिजिनल हळदीची जर आपल्याला लोणचं किंवा हळद खायला मिळेल ना तर आपल्या शरीराला किती फायदा आहे बघा बरं, तुम्ही सांगा मला. त्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करा हळद. आणि आता घेऊन येते त्या दोघींना, म्हणजे नंतर पराठे करायला मी रिकामी झाले.
मी तर तुम्हाला म्हणाले होते की मी आणायला जाणार आहे, परंतु आहोंचा फोन आला, मला वेळ आहे, मी घेऊन येतो.
दही पराठ्यांसाठी, वाव पराठे नाही तिथं खाली बघा धुवायचे की आता काय करायचं. किशूला जायला लावणार आहे, किशूला मांजर लागतात ना, मग तुला नुसतं घ्यायचंच कळतं, मांजर ती घाण केलेली कोणी काढायची.
मला आंघोळीला जायचंय. मला अजून आंघोळ करायची लय काम आहे.
हा ती सगळी घाण धुवायची आता आंघोळीच्या आधी.
भूक लागली जाम.
कसली भारी दिसती ना मेथी.
हम्म.
म्हणलं चला आज सुट्टी तर पराठे करूया म्हणलं छान असे.
म्हणून पोट वरडत होतं ट्युशन मध्ये.
हा पोटाला काय ट्युशन मध्येच कळलं काय मम्मी पराठे बनवायला लागली म्हणून.
मग लय भूक लागलेली सांगू काय.
सकाळी चहासोबत काय खाल्लं नव्हतं का?
खाल्लेलं की टोस्ट तरी लागली.
मस्त असा पातळ पराठा लाटून घेतलाय, आता छान असा भाजून घेऊया ह्याला.
चलो.
हां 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 हां
अकलूजमध्ये गेली हुडकायला, मला सापडलीच नाही.
हां हां
मी म्हणलं पुण्यावरनं
हां जे खरं आहे ते सांगायचं.
पुण्यावरनं
पुण्यावरूनच घेतली ना आपण.
सेम कलर आणि सेम तसा पॅटर्न पाहिजे होता.
ती आपण ज्यावेळेस जीन्स घेतली ना त्यावेळेस ती निस्ताच ट्रेंड निघाला होता त्या लूज जीन्सचा.
Palazzo jeans.
काय माहित आता काय लय त्याच्यात स्ट्रेट जीन्स आणि
प्लाझो जीन्सच म्हणतात पोरी.
बॅगी जीन्स आहेत, स्ट्रेट जीन्स आहे बॅगी.
बॅगी जीन्स, किती नाव आहेत त्याची, शंभर नावं त्याची.
जीन्स एक प्रकारच्या किती प्रकारच्या निघाल्या त्या.
हम्म कसला भारी दिसतोय ना.
शिलाई मध्ये वाटतं साठ टक्के ऑफ चालू आहे.
शिलाई वर्ल्ड, शिलाई वर्ल्ड मध्ये एक चक्कर माराय पाहिजे मग.
हो.
जाऊया.
म्हणजे जीन्सवर मला बी एक पोरगी.
जीन्स वर काय जीन्स.
हा, काय माहित कशावर, जीन्सवर चालू आहे का कशावर चालू आहे.
बघू की एकदा जाऊन येऊ.
हम्म पप्पा आता धरून हाणत्याल, दुसरं काय नाहीत करत्याल मोठा फूक काढून. आजपर्यंत काय कधी कोणाला मारलं नाही, पण आता मात्र नक्की मारत्याल.
काय गरज नाही जायची.
<laughs> गेलं की हात ग बसत नाही माझा, तर मी तर अजिबात घर सोडणार.
असा खाजवता असा. हा, कधी घेऊ कधी घेऊ, हा एखादा तरी ड्रेस आवडतो आईला आमच्या.
<laughs> हम्म. तर कसा वाटला? मस्त असा झाला की नाही पराठा? मस्त एकदम बघा पातळ पातळ असे पराठे बनवून झाले. आता इकडं तवा तापलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला करून घ्यायचा आहे मस्त असा ठेचा. तर ठेचा बनवण्यासाठी ही देशी लसणाच्या बघा दहा बारा पाकळ्या मी ह्याच्यात टाकून घेतल्या. तुम्ही म्हणाल तेल नाही टाकलं, काही नाही टाकलं, डायरेक्ट लसूण का? तर ह्याचं कारण मी पुढे जाऊन सांगते तुम्हाला. त्यानंतर ह्या देठ काढून घेतलेल्या हिरव्या मिरची मस्त अशा टाकून घ्यायच्या. आणि आत्ता टाकायचे आपल्याला हे मुठभर कच्चे शेंगादाणे आणि त्यानंतर टाकायचे आपल्याला तेल. तर तेल मी नंतर का टाकते, तर पराठे करताना तवा आपला खूप जास्ती तापलाय आणि तापलेल्या तव्यात जर असं तेल टाकून मिरची टाकली तर भयंकर ठसका उठतो म्हणून. त्यानंतर याच्यावरती टाकायचे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि आपल्याला न हलवता हे लगेच झाकून घ्यायचंय. झाकून घ्यायचंय पॅक दोन मिनिटासाठी. दोन मिनिटानंतर उघडून बघूया आपण. हे असं केल्यामुळं थोडा पण ठसका आला नाही. आता दोन मिनिटं झाले, उघडून बघूया. इतकं छान हे मिरचू ठेचा, काही तुमच्या मनाने काय म्हणायचं ते म्हणा, इतका भारी लागतो की काय सांगू तुम्हाला. आता याला काय करणार आहे, मस्त असं मिक्स करून घेतलं की थंड होऊ देणार आहे, जास्त पण आपल्याला भाजायचं नाही. आणि नंतर मिक्सरला फिरवून घेणार आहे. तुम्हाला उकळीत कुटायचं तर उकळीत सुद्धा हा ठेचा करून घेऊ शकता तुम्ही. मस्त असा बघा मेथीचा पराठा, छान असा ह्या ठेचा कसला भारी दिसतोय. तुम्ही एकदा ही ठेच्याची रेसिपी नक्की ट्राय करा. आणि दही आणि ते बघा मिक्सरला फिरवून घेतलाय हा ठेचा मी, उकळीत वगैरे कुटलेला नाही. तर आता खाऊन घेते, तुम्ही पण या मस्त असा असा रेसिपी ट्राय करा आणि ठेचा पण ट्राय करा.